श्री वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित समर वीक आता आपल्या बदलापूरमध्ये. हो, अगदी बरोबर ऐकत आहात. आपल्या बदलापूरमध्ये आता समर वीक होणार आहे, तो सुद्धा अगदी मोफत असणार आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन यांच्या माध्यमातून जे आहे या समर वीकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. चिमुकले तुम्ही इथे बघत आहात, इथे गर्दी झालेली आहे ती म्हणजे आता आपल्या बदलापूरमध्ये समर कॅम्प या चिमुकल्यांसाठी अगदी मोफत ठेवण्यात आलेला आहे. अर्थातच आपल्या सगळ्यांचे शहर कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांची ओळख आहे ते आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून जे आहे हा समर वीकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. हा जो समर वीक आहे कधीपासून असणार आहे, कुठे समर वीक आहे, त्याच्यामध्ये काय काय घेणार आहे, सगळं काही आपण आज या लाईव्हच्या माध्यमातून घेऊया. तर जर तुम्ही इथे बघितलं आता तर सध्या आपण आता वॉर्ड क्रमांक जे आहे 19 मध्ये आहोत. 19-20 मध्ये साईबाबा मंदिराच्या 19 आणि 23 मध्ये जे आहे नोंदणी होणार आहे. साईबाबा मंदिराच्या अगदी समोर जो आपला शिवसेना शहर शाखा आहे, शाखा प्रभाग आहे, त्या ठिकाणी आपण सध्या आता आहोत. आणि जर इथे बघितलं तर इथे तुम्हाला जो आहे फॉर्म भरायचा आहे. आता आपण त्या साईडला जाऊया, फॉर्म भरण्याची तारीख काय असणार आहे आणि जर तुम्हाला या समर कॅम्पमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल त्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत आता लवकरच. समर कॅम्प म्हणजे समर वीक आता आपल्या बदलापूरमध्ये होणार आहे. अर्थातच आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या ज्या आहेत सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना कुठेतरी गुंतवून ठेवण्यासाठी भरपूर ठिकाणी समर व्हॅकेशन सुरू झालेले आहेत, सॉरी समर कॅम्प सुरू झालेले आहेत आणि त्याचमुळे जे आहे पण ते पेड आहेत, खूप ठिकाणी जे आहेत पेड आहेत, काही ठिकाणी तुम्हाला अनपेडही दिसतील. तर इथे जर आपण बघितलं तर वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक असे उपक्रम घेतले जातात, जसे की अनेक असे कार्यक्रम घेतले जातात. आगरी महोत्सव, नुकताच पार पडलेला खानदेशी महोत्सव, त्यानंतर आदिवासी महोत्सव सुद्धा आपण बघितला. आणि आता जर आपण इथे पूर्णपणे बघूया तर आता चालू होणार आहे समर वीक. तर याच्यामध्ये कुठला ऍक्टिव्हिटी आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. सर्वप्रथम आपण तारीख बघूया. रविवार दिनांक 27 एप्रिल ते शनिवार 23 मे 2025, म्हणजे रविवारी 27 तारखेपासून 27 एप्रिल पासून जो आहे हा समर कॅम्प चालू होणार आहे आणि अगदी फ्री आहे. सगळ्या जे प्रभागातील मुलं आहे त्यांच्यासाठी. पण कोणता प्रभाग आहे ते आपण एकदा बघूया, कोणत्या विभागासाठी हा फ्री ठेवण्यात आलेला आहे तर ते मी आता सांगणार आहे. Rameshwadi barrage, Samarthnagar, Ganeshnagar, church road इथून जर तुम्ही राहत असाल तर या प्रभागासाठी जे आहे म्हणजे इथल्या मुलांसाठी जो आहे हा समर कॅम्प अगदी फ्री ठेवण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सांगते, Rameshwadi barrage, Samarthnagar, Ganeshnagar, church road. तर इथे जर तुम्ही राहत असाल, तुमच्याकडे चिमुकले असतील तर त्यांच्यासाठी हा समर वीक जो आहे अगदी मोफत असणार आहे. त्याच्यामध्ये काय काय कव्हर होणार आहे, डान्स आणि म्युझिकल, डान्स आणि म्युझिक असणार आहे, पेंटिंग्स आहेत, इंडोर गेम्स आहेत, योगा एक्सरसाइज आहे, म्हणजे योगा आणि एक्सरसाइज असणार आहेत. त्यानंतर आउटडोअर गेम्स आहे आणि ट्री प्लांटेशन सुद्धा आहेत. तर जर आपण बघितलं तर लिमिटेशन्स ठेवण्यात आलेले आहे, कारण समर वीकमध्ये सगळेच जे आहे सगळेच जर विद्यार्थी आले, सगळेच जर मुलं आले खूप सारे, तर त्यासाठी जे आहे यांनी जर आपण बघितलं तर आता सध्या तरी लिमिटेड ठेवण्यात आलेले आहे. रमेशवाडी, बॅरेज, समर्थनगर, गणेशनगर आणि चर्च रोड जे आहे तिथपर्यंत. आपण आता वयोगट बघूया. वयोगट जो आहे 6 ते 10 ठेवण्यात आलेला आहे आणि त्यानंतर 11 ते 15 वर्ष मुलांचा वयोगट ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे 6 वर्ष ते 10 वर्षांपर्यंतची जी मुलं आहेत ती इथे येऊ शकतात. त्यानंतर परत 11 ते 15 वर्ष म्हणजे साधारणतः 6 ते 15 वर्षांपर्यंतची जी मुलं आहेत त्यांच्यासाठी हा समर वीक असणार आहे. आणि त्याची जी वेळ आहे ती 4 ते 6, म्हणजे जो लहान वर्ग आहे त्यांच्यासाठी 10 वर्षापर्यंतच्यासाठी 4 ते 6 वाजेपर्यंत आणि जर 15 वर्षापर्यंत मुलं असतील तर तुमची 6 ते 8 वाजेपर्यंत असे दोन वेळेमध्ये विभागणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला छान असं स्पेशल अटेन्शन देण्यात येईल. ठिकाण बघूया आपण, साईबाबा मंदिर हॉल, रमेशवाडी, बदलापूर पश्चिम. तर असं जे आहे इथे ठेवण्यात येणार आहे. हा, आता प्रोसेस बघूया की जर तुम्हाला या समर कॅम्पमध्ये, सॉरी समर वीकमध्ये जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल किंवा तुम्हाला इथे नोंदणी करायची असेल तर काय करावं लागेल. तर ते बघण्यासाठी तुम्ही बघू शकता फॉर्म भरण्याची तारीख आहे 17 एप्रिल ते 24 एप्रिल. तर तुम्हाला जर याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला एक फॉर्म जो आहे कलेक्ट करावा लागेल. आपलं जे जनसंपर्क कार्यालय आहे, हा नक्कीच सांगणार, तर आपलं जे जनसंपर्क कार्यालय आहे शिवसेना शहर शाखेचं प्रभाग क्रमांक 19 मधून जे आहे तुम्हाला फॉर्म कलेक्ट करायचा आहे. तुम्ही इथे मॅडमचा फोटो बघू शकतात. आपल्या जे सोशल मीडिया शहर सचिव आहेत, युवती शाखा अध्यक्ष म्हणजेच अनुश्री मॅम तुम्हाला मिळतील. तर त्यांच्याकडून तुम्ही या शहर शाखेमध्ये आल्यावरती तुम्हाला मॅडम मिळतील, त्यांच्याकडनं तुम्हाला फॉर्म कलेक्ट करायचा आहे. तो फॉर्म भरून दिल्यानंतरची पुढची प्रोसेस कशी असणार आहे आपण स्वतः आता अनुश्री मॅडमकडून जाणून घेऊया. तर पुन्हा आपण इकडे आलेलो आहोत आता जनसंपर्क कार्यालयाकडे आणि इथे भरपूर गर्दी झालेली आहे. अर्थात सगळ्याच मुलांना, माझ्या मते सगळेच मुलं एक्साइटेड आहे आणि मुलांबरोबर मला जास्त करून पॅरेंट्स इथे एक्साइट दिसत आहेत, कारण जर आपण बघितलं तर अगदी मोफत हा समर कॅम्प ठेवण्यात आलेला आहे. छान छान अशा ऍक्टिव्हिटी सुद्धा इथे असणार आहेत. मॅडम आपल्यासोबत असतील, अनुश्री सोबत आहेत, सगळ्यांशीच आपण संवाद साधूया. तत्पूर्वी मुलांशी बोलूया आपण.
काय आवडतं तुला?
खूप छान.
खूप छान. काय आवडतं काय तुला? डान्स आवडतो, पेंटिंग आवडते?
मला डान्स.
डान्स आवडतो. तर जर इथे मुलं बघितले आपण तर समर वीक साठी आलेले आहेत. तर आपण थोडासा वेळ घेऊया आणि यांना विचारूया मॅडमला त्यांना. नमस्कार मॅम. तू बोलणार आहे? अरे वा छान. बोल. घेतलास तू फॉर्म कलेक्ट केला?
हो.
केला. काय आवडतं तुला? डान्स, पेंटिंग?
मला पेंटिंग आवडते.
पेंटिंग आवडते. कुठल्या शाळेतली आहेस?
ती योगेश्वरी अरविंद गुरुकुल शिरगाव आपटेवाडीमध्ये आहे.
गावाला नाही जाणार आहे तू? समर कॅम्प मध्ये येणार आहेस?
हो, समर कॅम्पमध्ये येणार.
गावाला नंतर जाणार आहेस, मामाच्या गावाला?
हो.
हो, छान. तर मॅडमशी बोलूया आपण.
नमस्कार.
नमस्कार. तर काय बोलाल मॅडम, कसा वाटतोय हा उपक्रम?
वामनदादा दरवर्षी समर कॅम्प मुलांसाठी आयोजित करतात.
बरोबर.
ह्याच्यामध्ये मुलांना सुट्टी पण असते. खूप कंटाळता मुलं.
हा,
हल्ली मुलं मोबाईल, TV ह्याच्यामध्ये गुंतलेली असतात, मैदानी खेळ होत नाही.
बरोबर.
समर कॅम्पच्या निमित्ताने त्यांच्या ॲक्टिव्हिटीज होतात आणि शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही विकास होतो.
विकास.
त्यामुळे वामनदादा यांचे खूप खूप आभार. दरवर्षी मुलांना.
तुम्ही कुठे राहतात? जवळपास राहतात?
हो, इथेच रमेशवाडीतच राहते मी, जय गुरु छाया बिल्डिंगमध्ये.
तू काय शिकणार आहेस जास्त? डान्स, पेंटिंग काय?
पेंटिंग.
पेंटिंग. अरे वा छान. तू? डान्स. तू? डान्स. छान. तर डान्सच्या टीचर जे आहेत म्हणजे त्यांना पण छान असं मजा येणार इथे आज. Hi ma'am. तर मॅडम आपल्या सोबत आहेत. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
काय माहिती द्याल आज?
नमस्कार, मी सोनिया डोंगरे, माजी नगरसेविका.
थोडं मोठे. हा,
वामनदादांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समर कॅम्पचं आयोजन केलेले आहे. तर सगळ्या पालकांना मी सांगू इच्छिते की आता लहान मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर मुलं मैदानी खेळ सोडून मोबाईल आणि TV याच्याकडे जास्त लक्ष देतात.
बरोबर. हो,
तर त्याच्यामधून बाहेर निघण्यासाठी दादांनी जो समर कॅम्प आयोजित केलेला आहे, तर त्यामध्ये खूप ॲक्टिव्हिटीज आहेत, मुलांना काहीतरी शिकण्यास मिळणार आहे. तर सगळ्यांना पालकांना एकच विनंती करणार आहे की आपल्या मुलांना त्यांनी या समर कॅम्पला आवर्जून पाठवावे आणि मुलांना काहीतरी शिकण्यास मिळणार, त्यांना खूप आनंद होईल. खूप छान छान पेंटिंग, डान्सिंग, इंडोर गेम्स आहेत आणि मुलांचे छान छान खेळ होतील.
बरोबर.
मुलांना ॲक्टिव्हिटीज म्हणजे त्यांना समजेल की काय काय आहे, काय काय नाही. तर सगळ्यांनी आवर्जून या आणि मुलांनी सगळ्यांना या अशी मी विनंती करेल. आणि वामनदादांचे खूप खूप आभार की दरवर्षीप्रमाणे याही त्यांनी यावर्षी समर कॅम्पचे आयोजन केले आणि मुलांसाठी खूप काही केले. धन्यवाद दादा.
धन्यवाद. एक दोनच मिनिटं घेते फक्त, कारण खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की नेमकी लोकेशन सांगा आणि आम्ही कशा पद्धतीने जे आहे फॉर्म्स वगैरे भरू शकतो. जर तुम्ही बघितलं तर मुलांची इथे खूप गर्दी झालेली आहे. अर्थात अनुश्री मॅम आम्हाला अजून जास्त माहिती द्या, आम्ही तोपर्यंत लिंक शेअर करतो.
हो, जय महाराष्ट्र.
तर क्लोज घेऊया आपण थोडंसं मॅमला.
जय महाराष्ट्र. माझं नाव अनुश्री शिरवलकर. वामन म्हात्रे फाउंडेशन आयोजित हा समर कॅम्प केलेला आहे व वरुण म्हात्रे, संदेश दादा, रुपालीताई घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही युवा सेनाची टीम पूर्ण हा समर कॅम्प करतोय.
ह्या समर कॅम्पमध्ये आमचा मेन मोटिव्ह आहे की promote outdoor games then mobile games, कारण ह्यात आता मुलं सध्या PUBG, temple run ह्या सगळ्या गेममध्ये, फ्री फायर ह्या गेममध्येच आहेत. त्या मुलांना माहितीच नाही की जुने खेळ काय होते. तर आमचा युवा सेनेचा प्रयत्न व शिवसेनेचा प्रयत्न, हा समर कॅम्पचा फॉर्म आहे पहिली गोष्ट तर. तर ह्यात आपल्याला बेसिक डिटेल्स आहेत सगळे आणि त्यातच आम्ही म्हणजे काय बोलतात ते, मुलांना टायमावरती सोडायला या, घ्यायला या, हे सगळं आम्ही लिहिलंय, कारण प्रिकॉशन्स आपल्याला घेणं गरजेचं आहे म्हणून.
हा, बरोबर.
आणि आधार कार्डची आम्ही कॉपी अटॅच करायला सांगितली आहे व आम्ही 2 QR code दिले आहेत ग्रुपचे एजनुसार. मग ग्रुपमध्ये सगळे समर कॅम्पचे फोटोज आणि पॅरेंट्सला बघायला भेटतील असं.
अरे वा, छान.
आणि त्यासोबतच हा 7 वीकचा समर कॅम्प असतो आणि लास्ट दिवशी म्हात्रे काका सेंड ऑफ ठेवतात मुलांना, तर त्यात मग लहान मुलांना आईस्क्रीम, पाणीपुरी हे सगळे असतात.
अरे वा,
वरून मग मॅजिक शो असतो, ज्याने की मुलांना एकदम प्रॉपर आनंद घ्यायला भेटतो.
कधीपर्यंत भरून द्यायचा आहे फॉर्म?
हे 17 ते 24 पर्यंत, 17 ते 24 एप्रिल पर्यंत आपण भरू शकतो आणि समर कॅम्प हा 27 ते 3 मे पर्यंत आहे.
अरे वा, छान. धन्यवाद अनुश्री मॅडम, तर छान माहिती दिलेली आहे. आता काय बोलायला आपण, कसा प्रतिसाद कसा मिळतोय?
इकडे प्रतिसाद एकदम चांगला मिळतो. ही आता लाईन तर आपण बघितलीच असेल.
हो, भरपूर गर्दी आहे.
मुलांना 8 दिवस खेळायला मिळते. शेवटच्या दिवशी चांगली फनफेअरसारखी पार्टी असते. सगळी मुलं एन्जॉय करतात इथे आणि वामनदादांच्या थ्रू सगळ्यांना अगदी आनंद होतो इथे. सर्वांना बक्षिसं मिळतात चांगली.
अरे वा, छान, धन्यवाद. चालेल, तुम्ही कंटिन्यू करू शकता. जर आपण बघितलं तर खूप गर्दी आता इथे सध्या झालेली आहे. पॅरेंट्सही दिसत आहेत मला, त्यांच्याशी बोलूया आपण. नमस्कार मॅम.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. काय बोलाल आज?
मी हेच सांगेन की खरंच मुलं जेव्हा घरी असतात तेव्हा खूप मस्ती वगैरे करत असतात आणि आपण घरांमध्ये आता फ्लॅट सिस्टीममध्ये खेळायला देत नाही मुलांना, कारण खालचे ओरडतात, वरचे आजूबाजूचे ओरडतात, असं होतं.
बरोबर, हो, देत नाही आपण खरंच. बरोबर आहे.
पण वामनदादांनी खरंच आता हे 2-3 वर्ष झालं हे ठेवतायत कार्यक्रम समर कॅम्पचा. खूप छान आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे मुलांचा, खूप म्हणजे खूप प्रतिसाद आहे. आणि अनुश्री जसं आता सोनियाताईंनी सांगितलं तसं खरंच वामनदादांचे खूप खूप आभार. त्यांनी असेच अनेक छान मुलांसाठी कार्यक्रम <laughs> हो ते तर आहेच, कारण मुलांना घरात पण किती आपण हे करून ठेवू शकतो ना, तर ते हे 2-3 तास म्हणजे मुलांसाठी खरंच खूप छान आहेत.
1-2 तास डोकेदुखी कमी होणार आहे आपली. बरोबर बरोबर,
आणि मी तर म्हणेन की प्रत्येक पॅरेंट्सनी आपल्या मुलांना समर कॅम्पसाठी पाठवलं पाहिजे आणि सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे.
छान. मॅडम, आपण काय बोलाल आज?
वामनदादांचा हा उपक्रम खूप चांगला आहे आणि मुलांना त्यापासून खूप शिकायला मिळतं आणि त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.
बरोबर. तर जर आपण बघितलं तर कुठेतरी इथे पुढाकार आपले जे तरुण आहेत आपले श्री वरुण म्हात्रे यांच्या माध्यमातून सुद्धा जे आहे आपल्याला इथे हा पुढाकार दिसतो आहे. आणि खरं तर एक तरुण पिढी जी आहे कुठेतरी लहान मुलांचा सुद्धा विचार करते आहे असंही आपल्याला याच्यातून दिसून येत आहे. जर आपण बघितलं तर आज इथे महिला सुद्धा लाईनीमध्ये लागल्या की त्यांच्या मुलांना लवकरात लवकर फॉर्म भरून जो आहे तो दिला पाहिजे आणि समर कॅम्पसाठी त्यांचं ऍडमिशन झालं पाहिजे. तर मग तुम्ही पण या, आपण एक शेवटचा प्रश्न विचारूया की नेमका समर कॅम्प होणार कुठे आहे. तर अनुश्री मॅम, एकच मिनिट, समर कॅम्प कुठे होणार आहे?
समर कॅम्प हा आपल्या रमेशवाडी साईबाबा मंदिर हॉल आहे ना, तिकडे होणार आहे. सो तिकडे जास्तीत जास्त, इवन लास्ट टाइम समर कॅम्पला 2000च्या अधिक मुलं होती. आता ह्या वर्षी बघूया किती जण पार्टिसिपेट घेत आहेत.
अजून एक प्रश्न की कुठल्या कुठल्या विभागासाठी आपण ठेवला यावर?
हा समर कॅम्प आपण Rameshwadi, Ganeshnagar, barrage road, church road, परत समर्थनगर ह्या विभागांसाठी ठेवलेला आहे.
चालेल, धन्यवाद. तर आपण संपूर्ण माहिती या लाईव्ह मध्ये आपण कव्हर केलेली आहे आता. आणि चिमुकले आपल्याला इथे दिसत आहेत, पॅरेंट्स सुद्धा दिसत आहेत. मग तुम्ही पण या आणि हा जो मोफत आपल्यासाठी समर कॅम्प ठेवलेला आहे त्याचा सुद्धा आनंद तुम्ही नक्कीच घ्या. मॅडम, जसं की आपण सांगितलं की लास्ट इयर 2000 पर्यंत जे आहेत विद्यार्थी आले होते, तर होऊ शकते की यावर्षी त्याच्यापेक्षा जास्त विद्यार्थी इथे येतील. अनुश्री मॅडमला तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि हे आहे आपलं जनसंपर्क कार्यालय, प्रभाग क्रमांक 19. तर तुम्ही इथे नक्कीच या. रमेशवाडीमध्ये शिवसेनेचं जनसंपर्क कार्यालय जे आहे 19, क्रमांक 19, इथे तुम्हाला यायचं आहे. आणि जे आहे तुम्ही अनुश्री मॅडम सोबत कॉन्टॅक्ट करू शकता इथे आल्यावरती आणि नक्कीच तुमचा फॉर्म जो आहे तुम्ही कलेक्ट करा. तर पुन्हा एक किती वाजेपर्यंत कलेक्ट करू शकता तेही आपण नक्कीच विचारूया मॅडमला, किती ते किती वेळ असणार आहे फॉर्म कलेक्ट करण्याचे ते. मॅडम, फॉर्म कधी ते कधी येऊ शकतात पॅरेंट्स कलेक्ट करायसाठी, म्हणजे भरण्यासाठी किंवा घेण्यासाठी?
भरण्यासाठी आणि घेण्यासाठी 17 एप्रिल म्हणजे आजपासून फॉर्म सुरू झालेले आहे.
हा, पण टायमिंग नेम कधी पण येऊ शकतात?
टायमिंग सकाळी 11 ते दुपारी 2 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत.
11 ते 11 आणि 6. तर सकाळी 11 ते 2 आणि संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही इथे येऊ शकता. म्हणजे जेणेकरून जर तुम्ही ड्युटीवरून जरी येणार असाल मुलांना घेऊन इथे, तरी सुद्धा तुमच्यासाठी छान असा टाइम इथे ठेवलेला आहे. होप सो मी सगळे तुमचे जे प्रश्न होते सगळे काही क्लिअर केलेले आहेत, सगळे काही दूर केलेले आहेत. मग तुम्ही लवकर या इथे आणि लवकरात लवकर जो आहे फॉर्म घ्या आणि तुमची एंट्री इथे बुक करा. अर्थातच आपल्या सगळ्यांचे वामनदादा यांना आपण पुन्हा पुन्हा धन्यवाद व्यक्त करूया, कारण मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळ्यांचीच जे आहे त्यांना इथे काळजी आपल्याला दिसून येते आहे. सगळ्यांचंच लक्ष स्पेशली ठेवतात. त्याचबरोबर आपले वरुण म्हात्रे साहेब त्यांचं सुद्धा आपण जे आहे इथे खूप खूप कौतुक करूया, कारण तरुण पिढीला कुठेतरी पुढे आपली जी तरुण पिढी आहे त्यांच्यासाठी कुठेतरी इथे विचार केला जातोय. त्यामुळे श्री वरुण म्हात्रे यांचं सुद्धा खूप खूप आपण आभार व्यक्त करू. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. मॅडम बोलणार काही नाही? हरकत नाही. तर मग तुम्ही पण या. आतापर्यंत किती फॉर्म आले थोडं सांगा ना.
आतापर्यंत 400च्या वरती गेलेत.
400च्या वरती. हा घ्या.
आजच फॉर्म आलेत, 400च्या वरती फॉर्म गेले.
हा, 400च्या वरती.
हो, तरी अजून गर्दी चालूच आहे.
कधीपासून चालू झालं आपलं?
आता संध्याकाळपासून आपण चालू केलंय. आणि फॉर्म फक्त इकडेच नाही, बॅरेज रोड आहे ना, रुपालीताईची शाखा, तिकडे पण फॉर्म भेटतायत.
आज बरोबर. हा हा
संदेश दादा आणि सोनियाताईची शाखा आहे, तिकडे पण फॉर्म भेटतायत.
हा. तर मॅडमने सांगितलं प्रभाग क्रमांक किती बोलला आपण? 19 आणि
19, 18, 22, 23 आणि 24.
अरे वा, हा बरोबर, पाठ पाठ करून ठेवलं, <laughs> हरकत नाही. तर तुम्ही पण या इथे नक्कीच फॉर्म घ्या आणि तुमची एंट्री बुक करा. बघत राहा आपले बदलापूर. 1 लाख दर्शक संख्या असलेली तुमची वृत्तवाहिनी. तुम्हाला हा उपक्रम कसा वाटतोय नक्कीच सांगा. भरभरून अशा प्रतिक्रिया देत चला. भेटूया पुढच्या बातमीमध्ये.